Shree Laxmi Plaza. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्याच्या मध्यवर्ती तालुका असलेल्या Kudal तालुक्यामध्ये तुमच्यापैकी जर कोणी one B H K two B H केचा flat बघत असेल, ते पण तुमच्या बजेटमध्ये, तर हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. कारण आज आहे तुमच्यासाठी Kudal शहरामध्ये one B H K two B H केचा आणि तुमच्या बजेटमध्ये असणारा असा एक नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रोजेक्टची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं असेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण Konkan आतील अशा नवीन नवीन प्रोजेक्टची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रो-, प्रोजेक्टची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रोजेक्टचे जे ठिकाण आहे ते अगदी Kudal शहरामध्ये आणि Kudal शहरामध्ये Kudal बाजारपेठ असणं आणि Kudal बस स्टँडपासून मोजून फक्त सहाशे मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे मुख्य रस्त्याला लागून Shree Laxmi Plaza हा आपला प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, आपल्या या प्रोजेक्टची चालू स्थिती म्हणाल तर या ठिकाणी आपल्याला ए आणि बी असे दोन विंग उपलब्ध आहेत आणि त्यापैकी आपण पाहू शकता की बी विंगचे काम हे जवळपास सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत पूर्ण झालेले आहे आणि दुसरी ए विंग जी आहे त्याचं काम सुरू आहे. मित्रांनो, या ठिकाणी फ्लॅटचे पोझिशन म्हणाल तर साधारण जानेवारी फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीपर्यंत आपल्याला या ठिकाणी पोझिशन मिळून जाईल. मित्रांनो, आपल्या प्रोजेक्टमध्ये मिळणाऱ्या ॲम्युनिटीजबद्दल म्हणाल तर या ठिकाणी आपल्याला चोवीस तास सिक्युरिटी आहे, सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, कवर पार्किंग आहे आणि फुल्ली ऑटोमॅटिक लिफ्ट देखील आपल्याला बिल्डिंगमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो, पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो स्वतंत्र विहीर देखील या ठिकाणी केलेली आहे आणि त्याद्वारे आपल्या बिल्डिंगला हा पाणी सप्लाय होणार आहे. त्यामुळे तुम्हाला पाण्याची देखील कोणती अडचण या ठिकाणी नाही आहे. मित्रांनो, ॲम्युनिटीजबद्दल माहिती घेतल्यानंतर आता आपण जाणून घेऊया आपल्या two B H K sample फ्लॅटबद्दलची माहिती. मित्रांनो, आपला एकूण आठशे एकसष्ट स्क्वेअर फूटचा टोटल बिल्डअप एरिया असलेला Flat आहे आणि साधारण सहाशे अठ्ठ्याहत्तर स्क्वेअर फूटचा कार्पेट एरिया या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, सॅम्पल फ्लॅटमध्ये एंट्री घेतल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता की या समोरच आपल्याला मिळत होता आपला लिव्हिंग रूम म्हणजेच आपला हॉल. मोठा आणि स्पेसियस असा लिव्हिंग रूम तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे आणि आपण पाहू शकता की तुमचं सोफा युनिट म्हणा किंवा टी व्ही युनिट म्हणा या सर्व गोष्टी या ठिकाणी व्यवस्थितपणे राहणार आहेत. समोरच आपण पाहू शकता की आपल्याला बॅल्कनी आहे आणि बॅल्कनीमध्ये आपल्याला फ्रेंच विंडोचा वापर करण्यात आलेला आहे. तुम्हाला छोटी आणि स्पेसियस अशी बॅल्कनी या ठिकाणी मिळत आहे. फ्रेंच विंडो देखील आपण पाहू शकता की चांगल्या आणि उत्तम दर्जाचे क्वालिटी मटेरियल या ठिकाणी यूज करण्यात आलेले आहे. पूर्णपणे फ्लॅटमध्ये आपल्याला कन्सील वायरिंग आहे आणि मॉड्युलर स्विचेसचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, फ्लोरिंग म्हणा तर व्हाईट्रिफाईड टाईल्सचा या ठिकाणी वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की या ठिकाणी आपला किचन आणि एक बेडरूम आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, इथून पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला मिळत होतं आपल्याला किचन. किचन देखील आपण पाहू शकता की किचन ट्रॉलीज आणि सर्व करून आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता की आई स्पेस ओटा आहे, सोबत किचन टाईल्स आहे, फ्रीज म्हणा किंवा तुमचा वॉटर प्युरिफायर म्हणा या सर्व गोष्टी राहण्यासाठी व्यवस्थितपणे या ठिकाणी जागा ठेवण्यात आलेली आहे. सोबतच वरच्या साईडला तुम्हाला किचन कॅबिनेट्स देखील उपलब्ध आहेत. किचन टाईल्स म्हणा किंवा सिंक म्हणा किंवा ग्रेनाइट ओटा म्हणा आणि सोबतच तुम्हाला स्लायडिंग विंडोज या सर्व देखील उच्च दर्जाचा आणि चांगल्या क्वालिटीच्या मटेरियलचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, समोर आपण पाहू शकता की आपल्याला गेस्ट टॉयलेट बाथरूम मिळतो आहे आणि टॉयलेट बाथरूम देखील पाहू शकता की बॅकलाईट टॉयलेट डोर आहे आपल्याला. सोबत तुम्ही एंटर यातल्या पाहू शकता की उच्च दर्जाचे टॉयलेट टाईल्सचं फिटिंग या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सोबत तुम्ही पाहू शकता की उच्च दर्जाचे सॅनिटरी वेअर्सचा वापर देखील करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वेस्टर्न कमोडचा वापर करण्यात आलेला आहे आणि हिंदवेअरच्या उच्च दर्जाच्या मटेरियलचा वापर देखील आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये करण्यात आलेला आहे. मित्रांनो, इथूनच पुढे जाऊन आपण बघणार आहोत आपल्या फ्लॅटमध्ये असणारा आपला पहिला बेडरूम. बेडरूम देखील आपण पाहू शकता की चांगला आणि स्पेसियस असा बेडरूम आपल्याला मिळतो आहे. आणि इथे देखील तुम्हाला स्टोरेजसाठी स्वतंत्र असे कॅबिनेट देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला जर फ्लॅटमध्ये दुसरा कलर ऑप्शन हवा असेल तर तसा देखील ऑप्शन या ठिकाणी आपण करू शकता आणि आपल्या मनमर्जीप्रमाणे आपल्याला हवा तो कलरचा चॉईस देखील या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, आपल्या बिल्डिंगपासनं Kudal बाजारपेठ किंवा तुम्हाला बस स्टँड म्हणा या सर्व गोष्टी देखील आपल्याला फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर रेल्वे स्टेशन म्हणाल तर तेही देखील आपल्याला फक्त एक किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला लागणाऱ्या सर्व सोयीसुविधा आपल्या प्रोजेक्टपासून आपल्याला फक्त पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती मिळत आहेत आपल्याला. मित्रांनो, आपल्या बिल्डिंगमध्ये आपल्याला one R K, one B H K आणि टू बी एच के अशा फ्लॅटचे ऑप्शन या ठिकाणी उपलब्ध आहेत. मित्रांनो, इथून पुढे आल्यावर पाहू शकता की इथे आपला हा टू बी एच के फ्लॅटमधला दुसरा मास्टर बेडरूम. बेडरूममध्ये देखील पाहू शकता की चांगली स्पेस आपल्याला मिळत आहे. तुमचा टू बेड म्हणा या सर्व गोष्टी देखील या ठिकाणी व्यवस्थितपणे राहणार आहेत. मित्रांनो, आपल्या बेडरूमला अटॅच टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे आणि या सेम तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता की या बेड बाथरूममध्ये देखील आपल्याला चांगल्या आणि उच्च दर्जाचे मटेरियलचा वापर देखील करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या फ्लॅटची किमती म्हणाल तर वन बी एच के flat आपल्याला साधारण चोवीस पॉईंट एकसष्ट लाखापासून सुरुवात होते. त्याचबरोबर two B H K flat म्हणाल तर साधारण बत्तीस पॉईंट चौऱ्याहत्तर लाखापासून ही फ्लॅटची सुरुवात होते. त्याचबरोबर वन आर के flat म्हणाल तर साडेपंधरा लाखापासून आपल्याला या बिल्डिंगमध्ये उपलब्ध आहे. मित्रांनो, यामध्ये स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनचा खर्च हा सेपरेट राहील याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आपल्याला वन बी एच के फ्लॅटमध्ये जर इंटरेस्ट असेल तर त्याचा देखील सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ आम्ही या व्हिडिओमध्ये ॲड करत आहोत. आपण तो व्हिडिओ या ठिकाणी पाहू शकता.
मित्रांनो, Kudal शहरामध्ये जर तुम्ही बाजारपेठपासनं आणि बस स्टँडपासनं जवळ जर Flat बघत असाल तर आजचा आमचा हा प्रोजेक्ट नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, या प्रोजेक्टची तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या प्रोजेक्ट संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला विसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रोजेक्टबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन Property वर.